उपचारासाठी आसाराम बापू खालापूर येथील माधवबागेमध्ये दाखल. उपचाराची गरज असल्याने आसाराम बापू यांना खालापूर येथील माधवबाग केंद्रात ठेवण्यात आले आहे. पुढील 7 दिवस त्यांच्यावर उपचार करण्यात येणार असून जोधपूर मध्यवर्ती कारागृहातून आसाराम बापूंना मुंबईजवळच्या माधवबागमध्ये आणण्यात आले आहे. आसाराम बापूंनी राजस्थान उच्च न्यायालयात उपचारासाठी पॅरोल मिळवण्यासाठी अर्ज केला होता. माधवबागमध्ये पोहोचल्यानंतर 7 दिवसांचा पॅरोल सुरू होईल असे न्यायालयाने म्हटलं आहे. आसारामसह जोधपूर पोलिसांचे 2 जवान आणि 2 अटेंडंट असणार असून रायगड पोलिसांनी सुद्धा बंदोबस्त दिला आहे. Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.